gajanan marne पुण्यातील नामचीन गुंड, मारणे गँगचा म्होरक्या अशी त्याची ओळख. गंभीर स्वरूपाच्या चोवीस गुन्ह्यांची नोंद त्याच्या नावावर आहे. खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी उकळणं, अपहरण करणं यासारख्या गंभीर गुन्ह्यात तो तुरुंगातही जाऊन आलाय. तर कोथरूड परिसरात राहणारा आणि अधूनमधून चर्चेत येणारा हा गजा मारणे पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि यावेळी तो चर्चेत येण्याचं कारण ठरलंय भाजप नेते chandrakant patil. तर नेमकं झालंय काय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंगळवारी गोकुळाष्टमी पार पडली आहे आणि त्यानिमित्तानं राज्यभरात दहीहंडी फुटल्या. तशाच दहीहंडी पुण्यातही फुटल्या. भाजपचे नेते आणि सध्या कोथरूडचे आमदार असलेल्या chandrakant patil यांच्या मतदारसंघातही दहीहंडी होती आणि यातील एक दहीहंडी होती ती गुंड गजा मारणेची आणि या दहीहंडीला हजेरी लावली चक्क चंद्रकांत पाटलांनी. बरं, इतक्यावरच हे काही थांबले नाही, तर त्यांनी या गुंड गजानन मारणेच्या हस्ते सत्कारही स्वीकारला. gajanan marne यानं शॉल पुष्पगुच्छ दिला आणि चंद्रकांत पाटलांनी तो स्वीकारलाही. फोटोसाठी छान अशी पोजही दिली आणि शेवटी या दोघांनी एकमेकांना हातही जोडले. खरं तर gajanan marne नामचीन गुंड आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी जेव्हा पुण्यात पदभार स्वीकारला होता त्यावेळी पुण्यातील सर्वच गुंडांची त्यांनी परेड काढली होती. त्यात अग्रभागी होता gajanan marne. त्यावेळी हाच गुंड gajanan marne पोलिसांसमोर हात जोडून उभा होता आणि त्याच गुंडासमोर आता भाजपचे प्रभावी नेते असलेल्या चंद्रकांत पाटलांनी हात जोडण्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. खरं याआधी अनेक राजकारणी गजानन मारणेच्या भेटीसाठी त्याच्या घरी गेले होते. यामध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार निलेश लंके यांचाही समावेश आहे. त्यावेळी सुद्धा मोठी चर्चा झाली होती आणि त्यानंतर अजित पवारांनी गुंडगिरीला कोणीही बढावा देऊ नये असं सांगितलं होतं. तर निलेश लंके यांनी गजा मारणे कोण आहे हे आपल्याला माहीतच नव्हतं असं सांगत सारवासारव करण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र आता पुन्हा एकदा सत्ताधारी भाजपचे नेते चंद्रकांत पाटीलच एका नामचीन गुंडाच्या समोर हात जोडून उभे असल्याचे पाहून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. अवघ्या काही महिन्यांनी विधानसभेची निवडणूक आहे. chandrakant patil पुन्हा एकदा कोथरूड मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यापूर्वीच या दोघांच्या भेटीचा हा व्हिडिओ समोर आल्यानं विरोधकांच्या हाती आयतेच कोलीत सापडलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी तर आपल्या सोशल मीडियावर लाडके गुंड या मथळ्याखाली एक पोस्टच लिहिली आहे. कुख्यात आणि महायुती सरकारचा लाडका गुंड gajanan marne यानं मंगळवारी झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात मंत्री chandrakant patil यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. मंत्री महोदयांनी सुद्धा पुष्पगुच्छ स्वीकारून गजानन मारणेला हात जोडलेत. परत निवडून येण्यासाठीच हे मंत्री महोदय गुंडाला राजाश्रय देत असल्याची टीकाही त्या त्यांनी या माध्यमातून केली आहे. दरम्यान गुंड गजा मारणे आणि चंद्रकांत पाटलांच्या या भेटीनंतर पुन्हा एकदा राज्य सरकारवर टीकेचा भडीमार केला जातोय. यावर आता राज्य सरकार विशेषतः chandrakant patil कशी सारवासारव करतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.